माझ्यापुरतं सांगायला गेलं तर मी जो निर्णय घेतला तो मी घेतलेला आहे अपक्ष म्हणून उभा राहायचा, आणि तो कुठंतरी चुकला आहे आणि त्याची सगळी जबाबदारी माझी आहे. त्याच्यात कोणाला मी दोषी ठरवत नाही. अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यासाठी जी यंत्रणा पाहिजे, जी पूर्वतयारी लागेल, त्यामध्ये मी कमी असताना तसा निर्णय घेतला, ही माझी जबाबदारी आहे आणि हे जे काही मोठं अपयश आलं त्याला पूर्ण मी जबाबदार आहे.
नाही, पण चला तुम्ही पुढे, मी येतो असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
म्हणजे मी एकच वाक्यात सांगितलं, जे काही निर्णय घेतला तो मी घेतलाय, ती जबाबदारी मी घेतली.
नाही, पण तुम्ही
असे सगळे दुसऱ्यांना दोष देऊन आपल्याला काही करणार नाही ना.
कोणालाही दोष देणार नाही, कोणालाही दोष
ह्यात कसं आहे, निवडणूक डावपेच जे असतात त्या निवडणूक डावपेच समजून घेण्यात आणि ते करण्यात मी कमी पडलो एवढं मी सांगतो.
राजकारण समजायला उशीर झाला.
नाही, असं काही नाही. राजकारण समजलंय, राजकारण समजलंय, पण त्याच्यातले डावपेच नाही समजले, नाही समजले होते.
त्याच्यामधल्या डावपेचामध्ये तुम्ही वापर झाला असं वाटतं तुम्हाला?
कॉमेंट
नाही, डावपेच न समजल्याने मी सरळ गेलो आणि त्याच्यातनं त्याच्या आहारी गेलो असं समजतो.
ज्यांना साध्य करायचं ते साध्य करू शकतात.
काय म्हणायचं नाही आता.
नाही नाही म्हणत तुम्ही, अगदी तुम्ही आता बोलताय तर तुम्ही बोला, अगदी तुम्हाला डावपेच कळले नाही तिथपर्यंत ठीक आहे, पण डावपेच करत असताना डावपेच करणाऱ्यांनी तुमचा वापर केला.
मी कोणालाच दोषी धरत नाही आता. पहिलं वाक्य दिलं, परत तेच तेच विषयाला
मन मोठं आहे हे मान्य आहे आम्हाला तुमचं.
मन म्हटलं नाही, जी वस्तुस्थिती आहे ती बोलतोय मी. ज्या गोष्टी मी अजूनही अभ्यासच केला नाही तर त्याच्याबद्दल मी काय बोलू.
ह्या सगळ्या अनुभवानंतर पुन्हा जर का अशी संधी आली किंवा वेळ आली तर धर्मराज काडादी ही रिस्क उचलतील का?
त्यावेळेसच्या परिस्थितीवर होतं.
बहुतेक प्रचारामध्ये वकील साहेब नव्हते.
नव्हते, इथे लावून निघून गेले त्याच्यापैकी एक आहे.
नाही, पण खरं आहे
त्यामुळे
पण तुमचं कौतुक आहे असं, खरंच तुम्ही आता आलोय तर करायचं म्हणून केला, डाव पूर्ण केला हे विशेष आहे.
हा, हो, होय होय,
तुम्हाला लक्षात आलं की आपला करेक्ट कार्यक्रम झालाय, तरी पण तुम्ही केला डाव.
केलंच पाहिजे ना, एकदा उडी मारल्यावर ते तिथं माघार नसते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे Royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.